Joida तालुक्यातील जगलबेट फॉरेस्ट विभागात येणाऱ्या मिरासकुंबेली जवळ असणाऱ्या नाणेगाली येथील शेतकऱ्यावर मंगळवारी सायंकाळी तीन अस्वलांनी अचानक हल्ला केला. यात सदर शेतकरी गंभीर जखमी झालाय. तर नाणेगाली येथील मारुती मळेकर वय 50 हा आपल्या शेताकडून सायंकाळी 6:30च्या दरम्यान घरी येत असताना अचानक तीन अस्वलांनी त्याच्यावर हल्ला केला. यामुळे सदर हल्ल्यात तो जखमी झाल्याने त्याला खासगी वाहनातून प्रथम रामनगर येथील सरकारी हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी 108 रुग्णवाहिकेतून बेळगाव येथील KLE हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे.
आणि ते आरडाओरडा केल्यानंतर पळून गेले ते.
मावशी, कुठे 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 गेलाय?
नाणेगाळी.
नाळेकाळी.
हो, जगलपेठ एरिया पडतो.
यांचं नाव काय?
त्यांना मॅडम
मारुती
मारुती
ते हे
मेळेकर.
वेळे
चावलंय का नाही, त्याने ओरडलं, ओरडलं पेटी तो पळून
मेळेकर.
मेळेकर.
गेलं.
हां, शेताकडे गेलेले आमचं शेत.
कुठे शेताकडे गेले कुठे? हां, मग तुम्ही पण होता?
हो ना, हो.
हां.
ह्यांच्याने पुढे आले.
मी जरा पुढे आलो, काम आहे म्हणून ना.
हां.
आणि हे पाठीमागं नाही आले, म्हणलं तरवा घातलेला आहे ना.
किती अस्वलं होते?
तीन होते.
तीन अस्वलं, तिन्ही अटॅक केले.
हो हो.
मग आणि कोण नव्हतं त्यांच्या?
आणि कोण नव्हतं, एकटेच यायचे ते.
हां. हां, मग तुम्ही काय केलं, जाऊन गेला?
मी गेलो नाही, ते तेवढ्या भिरकीत आले, आपणे गेले.
हां, त्यांनी एकटेच आले मग?
हो, आणि मी घरात असताना पण सांगलंय मला असं असं झालं म्हणून.
हां, त्यांनी तसेच आले, मग तुम्ही पुढे आला काय?
होय. हां, मी पुढे आलो, पाठीमागनं आणि एक माणूस मिळाला आमच्याच वाड्यावरचा, मग त्यानं घेऊन येले घरी आणि असं असं झालं बघा म्हणून सांगलं.
हां. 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 हां, म्हणजे किती वाजताची घटना आहे?
आता 6 वाजताच दरम्यान.
संध्याकाळी 6 वाजता तीन अस्वलांनी अटॅक केला.
हां हां.
तुमचं नाव कसं?
कोणाचं?
तुमचं?
माझं गाव नाव माधवी.
हां, नाव नाव तुम्ही कोण?
मिस्टर म्हणजे.
मिस्टर का? ओके.
ही घटना समजताच फॉरेस्ट जगलबेट RFO Vinay Bhat तसेच कर्मचाऱ्यांनी रामनगर सरकारी हॉस्पिटलमध्ये जखमी मारुतीची पाहणी केली. याचबरोबर त्याच्या पुढील उपचाराची जबाबदारीही यावेळी त्यांच्याकडून घेण्यात आली. निखिल असुकर, KMM Marathi, Ramnagar.